हा अगं, गेले होते मी. नाही, एकटीच गेले ते. मग काय घेतलं मी. हा, सगळं घेतलंय. तुला पाहिजे का? हा, आपण जाऊ दोघे जणी परत. अरे लय भारी भारी आहे बाबा.
अलीकडे.
यार, हा आज पण इथे बसलेलं आहे वाटतं.
आली आली.
अरे नाही, कोण नाही आहे ते एक. जाऊन दे, थांब, तुला करते थोड्या वेळाने.
आली आली.
हा. हा, बाय. करते घरी तुला.
ऐ थांब ना, ऐ ऐ अगं थांब ना, ऐ माऊ थांब ना, ऐ माऊ थांब ना. लाजही नाही थांबली भाई पोरगी. चला जाऊ द्या. अरे ही कधी येते काय ना भाऊ, कॉलेजचा टायमिंग झालाय वाटतं हिचा सुटायचा. आणखी नाही नाही पोरगी. पाहू काय ना जाऊन. येते वाटतंय. हा येऊ राहिली, येऊ राहिली, येऊ राहिली, येऊ राहिली गाड्या. आली आली, येऊ राहिली. आज आहे ना माऊला आहे ना फिक्स मध्ये विचारून टाकणार का लग्न करणार आहे का नाही, नाही तर सोडून द्या ना विषय. अरे माऊ थांब थांब.
काय आहे तुझं? चल.
थांब ना. अय अगं थांब ना.
जातो का गपचूप? काय आहे तुझं?
तुझा कातील तोरा पोर घालत्यात घेरा, साऱ्या गल्लीला फेरा, बांध काळा गदोरा, लय काटा दिसती तू अशी चर्चा कुणा कुणा, लय काटा दिसती तू अशी चर्चा पुन्हा पुन्हा, तुला नजर लागन ग जाऊ नको तुझ्या धना, तुला नजर लागन ग जाऊ नको तुझ्या धना.
जातो का गपचूप तू आता? तुला शिस्तीत सांगते हा मी, माझ्या मागे मागे येऊ नको. तुला माहित नाही माझ्या घरचे कसे. मी जर घरी सांगितलं ना माझ्या आबांना, असा खटकावतील ना तुला, मग परत बोलू नको. तुला मी शिस्तीत समजवते, माझ्या मागे येऊ नको.
मग काय करायचं?
मग काय करायचं म्हणजे? काय चाललंय तुझं हे? रोज रोज येतोय माझ्या मागे, काय येतोय तिथं बसतोय काय सारखा सारखा?
मग तुम्हाला उत्तर का द्याय ना?
कसलं उत्तर पाहिजे तुला? तुला कळत नाही का?
तुला त्या दिवशी विचारलं होतं, त्याचं उत्तर कोण देईन मग?
कोण देईन म्हणजे? तुला कळत नाही का? मला बोलायचंच नाहीये तुझ्यासोबत. माझ्या परत मागे यायचं ना, मी देईन माझ्या घरी सांगून.
हेच घर दिसतंय बरं का. पावडर बिवडर लावून घेतो जरा.
अरे फोन करून तर फार जोड झाला, येतो तो म्हणला ना, आला नाही. काय भागड कोणाला ठाऊक.
आबा धरा, जेवण केलंय ना, सोप खा.
बरं बांधली बाई.
हा.
बरं झालं, बरं झालं, बरं झालं.
हं.
एकच आणली का?
हा आहे नाही, अजून एक आहे.
मग तू काय?
हा, खाते मी पण.
मग आली तिकून?
हा, आल्यात ना, त्या झोपल्या थोडं.
तू आपला आराम करू आली का?
हा.
काय तब्येत बरोबर नाही का तिची? मग
नाही, दमून आल्यात आता, मग झोपल्या थोडंसं.
झोपल्या का?
हा.
बर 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 बर. हा ते पैसे अडके व्यवस्थित तरी आपले ठेवले तो थोडी.
हा, ठेवलेत ना, लॉकरमध्ये ठेवलेत.
डॉक्युमेंट ठेवले ना?
हा.
हा आणि आपल्या मौत लागणार आणली काढून.
हा, लागते ना आता लग्नाला.
हा.
तेवढे पुरतील का पण?
त्याच्यातच घ्यायचं ऍडजस्ट करून.
नाही नाही, एवढ्या पैशात काय ॲडजस्ट होणार आहे?
काय?
नाही होणार ॲडजस्ट.
अरे कसं काय करायचं, येड वाकडं कसं तरी बाई, येड कम करते तू अशी.
नाही नाही, माझं लग्न असंच केलंय तुम्ही येडवाकडं. आता त्यांचं काय येडवाकडं नका करू लग्न.
हा. मग आणि चांगलं बोलू पैसे आहे का?
चांगलं करा. थोडंसं कर्ज होऊ द्या, पण आहे ना, चांगलं करा लग्न.
हा. काय बा आता तू म्हणती बा आता काय?
कर्ज काय फेडून जात असतं, पण काय लग्न बार बार नाही होत.
अरे अशी अशी बा अशी नंद भाऊजाय पाहिलं, अशी एकूण जीव लागत आहे. आता त्या नंद भाऊजाय काय म्हणत्या, जसं आलं तसं घ्या उडून, जसं आलं तसं द्या काढून म्हणत्या.
हा. नाही नाही, माझ्या नंदात चांगलं लग्न झालं पाहिजे.
चांगलं झालं पाहिजे ना.
हा.
मग जाऊ दे मग रे, सोसायटी काढतो मग.
हा, काढा.
ते देतात 2 लाख रुपये सोसायटी मग.
हा हा, जमन.
आणि मग कर्ज वर्ष 2 वर्ष लागते बरं का.
हा.
राम राम. कोण आहे? बस बाई, जाय बरं मग तू.
हं? बरं बरं.
हा पाहिजे बघ. कोण रे भाऊ तू?
मी ते गोगरगावचा.
गोगरगाव? हा एक वक्ती बानी गोगरगाव.
हा.
हा कुठं आलं इकडं?
पोरगी पाहायला आलो तू.
पोरगी पाहायला?
हा.
शाळेला पोरगी तर इथं आसपास आमच्याकडे काय कुठे पोरगी नाही. कोणाची पोरगी पाहायला?
तुमचीच.
काय?
तुमच्याच इथं आलो तू पोरगी पाहायला.
माहित आहे?
हा.
आणि तुला कोण म्हणलं माहिती मला पोरगी?
तुमची नाही का ती माऊ?
हा.
ती पोरगी तुमचीच आहे ना माऊ?
हा.
तिला पाहायला आलो तू.
तू?
हा.
बर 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 बर. कोण कोण आले?
मी एकटाच आलेलो आहे.
तू आई वडील बिल कोण नाही आलं का?
नाही नाही, ते म्हणे का तू पागल सारखं करतो तर आम्ही नाही येत म्हणे.
हां.
मग म्हटलं मग मी जाऊन येतो.
बर, मग तू आला का?
हा.
बर बर बर. तू शिक्षण किती तुझं?
माझं ग्रॅज्युएशन झालेलं आहे.
हां, काय उद्योग करतो?
हा.
उद्योग काय करतो?
SKF मध्ये कामाला आहे.
काय एसटीत कामाला आहे?
SKF मध्ये कामाला आहे.
म्हणजे क्रिया झाली वस्तू फेकून देत तिला का?
हा.
हा मग तू क्रिया काय झाल्या तेव्हा तुला फेकून दिले तुझ्या आई बापानी. उगाच पोरगी एकटी येत असते का? थांब मला माऊली विचारते नेमकं विचारू पाहतो मी.
बरोबर.
माऊ
काय आबा?
काय चालू बाई इकडून?
काय नाही. कोण आहे?
हां
कोण आहे?
बस खाली. याला ओळख नाही तू?
नाही. कोण आहे?
नाही
नाही.
हा, चांगलं पाय ओळखला असेल ना?
नाही माहिती मला कोण आहे हा? मी नाही बघितलेलं नाही.
नाही. अरे तो तो नाव बिव सांगतोय, ते म्हणतो तो तुम्हाला मुलगी आहे, तुला पाहायला आला ना?
मला बघायला?
हा.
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 कोण आहे तू?
अरे बाई, तुला बोला रे माकडा.
मी त्या शेजारच्या गावून आलेलो आहे मी.
मी नाही बघितलेलं याला.
तुला ते नाही, त्याला गावात कोणचे आले? ती म्हणते मी नाही ओळखीतो, तू तर म्हणतो चांगलं ओळखीतो.
ते नाही का, ते या क्लासला नाही जात काही, माऊ क्लासला नाही जात का तिकडं?
हा, मी क्लासला जाते, पण तू कुठे आहे माझ्या क्लासमध्ये जाव तुला ओळखायला मी?
हा.
मला त्या तिकडं भेट दिसली होती ना ती क्लासला जातानी.
हा. हा, काय म्हणतो?
दिसले असन मग, आता मी क्लासला येत जात नाही का?
हा.
दिसले असन मग, असे कित्येकांना दिसते, मग मी काय ओळखायलाच पाहिजे का?
अरे माई बरोबर रोज शाळेत जाते, ते क्लासला जाते, ते कोणी येता जातं, ते लाख गाव पाहतं आणि मग ते म्हणतो का तुला, मग तो तिला तिथं तू आणि तिची ओळखच काय?
नाही, मी तिला पाहिलं होतं फक्त जाता येता क्लासला. म्हटलं मग चला जाऊ म्हटलं.
अरे बाईला पाहिलं कोणाच्या पुरी माग जातो का मग तू? डोकर पाहिलेला आहे काय तू? आणि तू डायरेक्ट म्हणजे आला आणि म्हणे पोरगी पाहायला आलो होतो, नाही बाप तर कुठे ते म्हणले का नाही नाही म्हणे मी कुठं मार खाली. आणि तो असं काय आले ते पोर पाहायला?
बाबा, मग येडं दिसतंय, येडं दिसतंय
हा. हा, तसंच आहे, तसंच आहे.
हाय ना?
हा, तेच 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 तेच.
कोणी सांगितलं तुला माझं घर आहे म्हणून हे?
मी आलो असंच विचारीत विचारीत आलो.
काय विचारलं तू?
हा, मला तिकडे एकदम भेटला होता, त्याला म्हटलं ते माऊचं घर कुठं आहे म्हटलं, ती म्हणे इकडून असं जायचं म्हणे.
काय विचारलं तू? काय विचारत आलं? तुला माझं नाव कोणी सांगितलं माऊ आहे म्हणून?
हा,
तुला माझं नाव कोणी सांगितलं?
सांगितलं एका जणांनी.
कोणी? कोण एक जण कोण?
हा एक मित्र त्यांनी सांगितलं.
अरे त्याचं नाव सांग वा माहेर का ध्यान रे.
हा, विचारा बाबा, विचारा.
डायरेक्ट चालला तोंड घेऊन कोणाच्या घरी म्हणे की मला एक जणांनी सांगितलं माऊच्या घरी. हा, आता जर महापोरग जर असतं तर भाऊच्या तुला कांडू कांडू काढलं असतं बैल तोंड्या. हा, चालला कोणाच्या घरी?
म्हणजे माझं नाव बिव घर बीर माहित करून आलंय सगळं आणि वरून सांगतोय मी ओळखते.
हा, सारा आला इकडे हे घरी. डबूची अकल का डोकर पडेल का तू?
हो, तुम्ही असे काय बोलून राहिले? मी काय चांगला नाही का दिसायला?
आहे ना मग तुला कोण म्हणलं चांगलं नाही?
थांबा, मी पावडर लावतो.
हा. हा,
पक्का पागल दिसतोय.
पक्का पागल नाही पक्का.
आता पहा बरं, आता गोरा दिसतो का नाही मी?
नाही नाही, अजून कपडा लावत राहिली थोडी वाटतं.
नाही नाही, गोरा दिसतोय आता मी.
आहे ना?
हा.
अरे पावडर पोरी सुरीला सगळं घेऊन लावित असते, पोरी लावित असते, पोरीच्या बॅगमध्ये पावडर डबा राहतो आणि तो असं सगळं आहे का असं
हा, मी कधी मध्ये लावित राहतो ना, मग गोरा दिसलं पाहिजे ना.
म्हणून सगळं राहतो काय वाल्या?
हा.
हा, भाऊ एकच नंबर नवर बघा.
हे बा, कपडे नवीन घेतले, पॅन्ट 600 रुपयाची कॉटन जीन्स घेतली.
लय एकच नंबर.
बर, आणि सदरा रायरा तर कधी घेतला?
सदरा 400 रुपयात सदरा घेतलाय.
400 रुपये सदरा घेतला का?
मग कालच घेतलाय.
कधी घेतला? अरे वा.
मग म्हटलं
काय पाय पाय.
आमच्या इथे यायचं म्हणून घेतला
पोरगी पाहायला जायचंय म्हणून चांगले नवीन कपडे घालून जावं म्हटलं.
वाटलंच मला.
हा, लाल घेतला ना?
मग
लाल चांगला असतो, तो हा असतो लाल.
मग लाली आणि पोरगी तेव्हाच पसंत होती.
चांगला आहे तो. असं आहे ना?
हा, त्या एका बाबांनी सांगितलेलं आहे मला, तो वाड्याच्या कडाला बसत होता तो.
हा काय म्हण बाबा?
तो मला म्हणे का लाल शर्ट घालून गेला तर पोरगी लगेच हा म्हणती म्हणे.
असं आहे ना?
हा.
आणि काही घेऊन नाही जायला लावलं का पोरीसाठी?
हा, आणि पावडर डबा संग राहू द्यायचा म्हणे कधी मध्ये.
फक्त स्वतःच नटून जायला लावलं का? आपण स्वतःच नटून जायला लावलं का? पोरीसाठी काही घेऊन नाही जायला लावलं का त्या बाबांनी?
नाही नाही, लग्न झाल्यावर म्हणे.
तसं काय म्हटलं नाही का लग्न झाल्यावर का?
हम्म,
बर, काय घेणार आहे मग मला लग्न झालं?
लग्न झाल्यावर तू म्हणशील ते.
हा का?
हा, तुला साधे चहा पावडर सुद्धा उचलू द्यायचो नाही मी.
अरे बापरे, खरंच का?
अरे बाबा बघ,
मग
वा वा वा,
अरे याला हँडसेप नवरा म्हणतो बरं का.
हा मग
सारे भांडे कुठे तूच घासशील ना?
हा, माणसं ठेवू ना आपण घरात कामाला.
भांडे कुठे तूच घासशील ना सारे?
मी नाही का, मी कंपनीत कामाला नाही का?
अयो हा, ते क्रॅप करायला कंपनीत.
हा, क्रॅप झाल्या कंपनीत.
हा तू क्रॅप आणि ती कंपनी क्रॅपच आहे ना. चांगले आहे चांगल्या चांगल्या कंपनीत कामाला आहे होतं भाऊ. चांगलं स्थळ आहे ना?
चांगलं आहे स्थळ, मला आवडलं आबा.
हा आवडलं ना? म्हणजे
लय आवडलं मला स्थळ, लय आवडले.
मग आबा, मग हे कधी का घरातल्यांना कधी बोलून घेऊ मग मी?
म्हणजे काम
आज ती म्हणते आवडलं तर.
हा नाही नाही घरातल्याला नाही, आधी एकदा तुझं मिटून घेऊन मग घरच्याला बोलून घेऊ.
मग तुमच्या घर.
हा हा
आधी तुझं मिटून घेऊ एकदा आणि मग कसं मिटून म्हणजे कसं तुला वावर शिवर मुली जायचं वावर, मुलीचं वावर बिवर दाखवली ना, तिचा भाऊ आहे तिकडं, वावर बिवर तिचं वावर बिवर कसं आहे काय पाहुणे, मग तुझं ते मिटवते मग तुझ्या घरच्यांचं मी मिटवीन नंतर मग.
हा हा हा, बरं बरं, चालन चालन, जमन जमन.
जमन ना भाऊ? आता याला रानात घेऊन जाय भाऊ साहेबाकडं, आणि याला आहे ना याचा चांगला लाल सतरा आहे ना, याला चांगला याचा काही कार्यक्रम करून दाखवता काढा.
हम्म हम्म
म्हणजे हा आहे ना डोकर पण कोणाच्या लेकराच्या घरी जायचं नाही आणि कोणाला काही म्हणायचं नाही, याला दी दाखवून.
हम्म हम्म हम्म.
जमन ना?
हा, तुम्ही आताच काय बोलू नका, मी तिकडे गेल्यावर बरोबर करते.
असं आहे ना? दिली ठोकून त्याला आणि ठीक आहे, अडचण नाही.
हम्म.
भाऊच आहे तिथं आणि जा.
हा आहे ना, तुम्ही सांगा, मला नाही माहिती तो तिथे आहे का नाही. तो गेलता पण मागाशी म्हटला तर रानात चाल.
नाही राहतच आहे. मग मग बसलो तेव्हा फोन आला मला, राहतच आहे. मी त्याला तर सांगतो, जा मग त्याला गुढीत घेऊन तू आणि ते त्याला दाखवून नवरी काही चीज राहती.
हा तुम्ही. हा. हम्म.
हा जाऊ.
चला मग यायचं ना.
पावडर लावून थोडा.
हा लाव, उन्हात जायचंय आपल्याला, लाव.
हा घ्या घ्या, पावडर लावून घ्या, पावडर लावून घ्या. तुमची आम्ही आला ते नाही आणलं का?
काय आला?
तिथंच हळद लावली असती.
मग त्या नवर जायचं मग लावायला नाही लागायचं तुम्हाला
नाही, ती आंबी नाही लावित ना, दुसरी लावते ना ती कोणती
रक्ता रोड
ते आप म्हाताऱ्याला माहिती ती कोणती लावते ती.
असं आहे का?
हम्म.
मग तुमच्या म्हाताऱ्याला मी नंतर लाईन ती, मग तुम्ही आता या जाऊन ही, मग मी नंतर लाईन हाय भाऊ साहेब तिथं आमचा.
हा,
माझ्या दादाला भेटून आणते मी.
बरं बरं, चला मग.
जा
नाही आले आबा.
हाताला धरून नको त्याच्या, पागल ते बाबा नाही.
पागल.
आता
इकडं इकडं इकडून चाला, इकडून इकडं घर आहे माझं.
हा जा जा जा. आईला काय पागल सापडे लो, डायरेक्ट तर मी चाललो, मी नवरीची कुठे गेली घरी आणि डायरेक्ट नावर इकडं आला. काय लोक पडेल पोर आहे भाऊ, आपली काय अक्कल कळा ना. आणि इथं आलं आणि 3 तास पावडर काढतं आणि पावडर लावतो आणि काय आता माय हा बातमी का नाही भाऊच्याला फोन लावतो आणि यांना याला आहे ना चांगला रिटून काढ म्हण, आपण कोणाची लेकराच्या घरी गेलं नाही पाहिजे, म्हणजे कळत याला नेमकं. हा हॅलो, अरे भाऊसाहेब काय झाले? रातपाणी चालू आहे का? अरे तुला एक गोष्ट सांगायची, माऊ येऊ राहील तू इकडं.
अरे एक चक्कर पडेल नवरदेव आला तीच इथं आणि ते तुला रोज वाटाणा पाहतोय वाटतं येता जाता. आणि तो आहे ना तिला काही तिला छेळीतोय तो. आणि तो आता डायरेक्ट घरी आला आणि आज काय म्हणलं, तुमची पोरगी ती माऊ आणि मला बायको यायची आहे आणि मला त्यांना माहीत काय कमी आहे. हा, आणि कुठं डोकर पडायला लागला. हा अरे रेटव म्हणजे दमदारी सुई सुई नाही की. आणि असा रेटव ना का तू परत कोणाच्या लेकराच्या घरी गेला नाही पाहिजे आणि कोणाच्या लेकरा छेड सोडून सुद्धा काढली नाही पाहिजे त्यांना. हा ठीक आहे, आले तू इकडे येते पाय दिसते तुला तिकडून. हा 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 तेच तेच लाल शर्ट. हा बरोबर बरोबर. हा हा भाऊ ते बघा सांगायचं ना भाऊ पुढे आहे का? बरोबर ठीक आहे. काय पाहा तुझ्या मध्ये कसं काय ते करा.
इकडं कुणीकडे आणलं मला?
कोणीकडे म्हणजे रान आहे हे आमचं, हे काय हे सगळं.
अरे मी ऐकलंय असं रानावानात नेऊन मोकार हानी तेच बरं का.
काय कोण बोललं?
मला अनुभव आलेला आहे एका ठिकाणी.
तसं काय नाहीये, हे आमचं रान आहे. हे आबा नाही का बोलले मागाशी जाऊन वावर बिवर दाखव म्हणून आणलं मी तुम्हाला, तुम्हीच निघले ना.
हा.
आलं काय काय नाही. पाणी काय ग भाऊ?
काय नाही असं चालतंय यांना. अरे पाहुणे आलेत ना आपल्या इथं, ते त्यांना रान दाखवायला आबा बोलले घेऊन जा.
हाच आहे का तो मग?
हा हेच आहे,
हाच आहे का म्हणजे?
हा.
हेच आहे.
अरे तुला
ते बघायला आलते मला, लग्न करायचं. लग्न करायचं वाटतं, ओळखतात वाटतं ते मला. काय माहिती, काय माहिती आता ते बोलते.
तुला कस काय ओळखी ते? ओळख कस काय भाऊ तो येईन त्यांची?
नाही, ते तिकडे त्या कॉलेजला जायचे ना, तेव्हा मी त्यांना जाता येता पाहत होतो.
हा. पाहत होता का?
हा.
पण काही बोलणं नाही झालं ना?
नाही नाही, मग घरी गेल्यावर बोलणं झालं जरा.
अरे तू डायरेक्ट घरी आला, तो एक दोघायचं बोलणं नाही काय नाही, कस काय तू डायरेक्ट घरी आला मग?
आलो तसं रस्त्यानी.
रस्त्यानं?
हा.
अरे तो काय चक्रम झाला काय? तू आला रस्त्यानं म्हणजे डायरेक्ट तू आला घरी, तिकडे बोलणे नाही झाले काय नाही, डायरेक्ट इकडं आला घरी.
हो, चक्रम बिक्रम काय म्हणता मला, घरातले फक्त मला येडा म्हणतेत.
खरंच याडा आहे मग हा.
हम्म.
बर का? आणि तू डायरेक्ट तिला इथं घेऊन आला, तुला काही कळत का? हा.
आता त्या म्हणी ते आबा म्हणी का जा म्हणी वावर बिवर दाखवून आण म्हण.
मी आणले त्यांना, तुला पण भेटवायचं होतं आणि रान पण बघायचं होतं ना.
असं आहे का? मला आहे ना आबांना फोन केलता.
केलता ना.
हा, मग हाच आहे ना तो. का रे, तुला कळत नाही का रे?
ओ तुम्ही कम मार राहिले मला, ओ कम मार राहिले, ओ कम मार राहिले, ओ कम मार राहिले, ओ कम मार राहिले, ओ आयो आयो.
तुला अक्कल नाही का तुला? तुला अक्कल नाही का तुला?